अध्यक्ष महोदय सन्मान सदस्य श्री शंकर जगताप यांनी जो प्रश्न विचारलाय त्या संदर्भात माहिती अशी आहे की महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळा अंतर्गत बस स्थानकावरील जाहिरात बस स्टँडवरील जाहिरात फलक डिजिटल जाहिराती आणि एसटी बसच्या मागे हँडलवर जाहिराती या प्रकारच्या निविदा काढल्या होत्या त्या निविदा काढल्यानंतर सुमारे एकसष्ट कोटी अकरा लाख इतक्या देकारावर नियुक्ती ठेकेदाराची करण्यात आली होती परंतु त्याच दरम्यान घाटकोपर येथील होर्डिंग दुर्घटना घडली आणि त्याचबरोबर राज्य शासनानं परिपत्रक काढलं आणि प्रामुख्याने एस टी महामंडळानं सुद्धा परिपत्रक काढलं की प्रत्येक होर्डिंगचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात यावं आणि त्यानुसार त्या जाहिरातीच्या ठेकेदाराला त्या ठिकाणी जाहिरात करायला वाव मिळाला नाही आणि मध्यंतरीच्या काळामध्ये कोविड असू द्या किंवा हे घाटकोपरची दुर्घटना असू द्या या जाहिरातदारानं जशा पद्धतीची त्याला जाहिरात, पद्धती जाहिरात करायची अपेक्षा होती ती केली नसल्या कारणानं त्याचं नऊ कोटी एकसष्ट लाख छेचाळीस हजार एवढं जे आपल्याला भाडं द्यायचं होतं ते भाडं थकलं त्यामुळे त्या ठेकेदाराला ताबडतोब कारवाई करण्यासंदर्भात एसटी महामंडळानं नोटीस काढली त्यावर त्यांनी काही उत्तर दिलेलं नाही आताची परिस्थिती अशी आहे अध्यक्ष महोदय नऊ कोटी एकसष्ट लाख त्याच्याकडनं आपल्याला वसूल करायचे परंतु ते न दिल्यामुळे त्याची जर अनामत रक्कम जी नऊ कोटी आहे ती फोरविट करण्यात येईल आणि त्या ठेकेदाराला सध्या त्याची चौकशी चालू आहे परंतु चौकशी अंती जर त्यांनी ते त्याच्यावर दोषारोप सिद्ध झाला तर त्याला काळा यादीत टाकायला सुद्धा एसटी महामंडळ मागे पुढे बघणार नाही राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा